भूमिका काय राहील?
हे मला मोठा प्रश्न पडला. काल कळाल्यापासून मला जीवन शिंदेचा फोन आला आणि मला विशेष वाटलं, अहो गणपतीमध्ये आपण जर म्हटलं ना एखादा मोठा मंडळ आहे तिथे एखादा पोलीस पाठवा किंवा ना एखादी गोष्ट जर आपल्याला मेरिटची असेल एखाद्या तालुक्यातल्या कामाची आणि आपण त्याला म्हटलं ना की साहेब इथं जरा पोलीस खातं आम्हाला लागणार आहे, मनुष्यबळ लागणार आहे, त्यामुळे ते सांगतात की गणपतीमध्ये साहेब सॉरी आम्ही काय तुम्हाला मदत करू शकत नाही. मग असं काय याच्यामध्ये कुणाचा इंटरेस्ट आहे मला आज काय कळलेलं नाही. म्हणजे नेमकी गणपतीच्या कालखंडामध्ये तुम्हाला एवढे मोठे फोर्स पाडा आणि एवढा मोठा पोलीस मिळतं कसं काय? हा मोठा गण प्रश्न आहे आमच्यासाठी सुद्धा. मला असं वाटतं तर हे चुकीचं आहे. भूमिका मी तुम्हाला मागाशी सांगितलेली आहे. आमच्याशी कुणाशी डायलॉग केल्याशिवाय म्हणजे शेतकऱ्यांशी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी काम करणारे आम्ही सर्व मंडळी इथं बसलेलो आहे तालुक्यातले, की या सगळ्या लोकांना असं वाटतं की शेतकरीचं शेतीचं नुकसान होऊ नये. त्यामुळे आम्ही निश्चितपणे या बाबतीमध्ये आज या पॉलिसीच्या बाबतीतल्या त्यांच्या कुठल्याही आमच्याशी न चर्चा झाल्यामुळे आणि त्या पोलीस बळाचा जे वापर करतायत त्या पोलीस बळाच्या वापराला आमचा विरोध राहणार आहे. कुठल्याही मार्ग चर्चेतून सुटतील पण चर्चाच करायची नाही आणि पोलीस बळ घेऊन यायचं. पोलीस काय आम्हाला नवीन आहे का? आम्हाला या गोष्टी बिलकुल सुद्धा पसंत पडलेल्या नाही आणि निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत.
त्यांना न्याय मिळेपर्यंत सगळ्यांची साथ एकत्र.
सर बघा, हे आता राजकारण आहे, मी तुम्हाला सांगितलं आधी. आमच्यात काय भावी आमदार आहेत का नाही आहेत, कोण आमदार होईल का नाही आहे तो भाग नंतरचा आहे. आपण याच्याला राजकारण म्हणून कोणीच पाहू नये मेहरबानी करून, पण शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर मात्र आम्ही कालही एकत्र होतो, आजही एकत्र आहे आणि ही शिवभूमी एकत्र राहील. आमचा आदर्श कायम राहिलेला आहे. इतर तालुक्यामध्ये जी तुतुममे दिसते ती तुतुममे आमच्यामध्ये निश्चित नाही ज्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांचा विचार करतो. त्यामुळे राजकीय काय विषय असू शकत नाही. हा विषय आहे, आम्ही एकजूट होतो आहे आणि राहणार आहोत.
शासनाला तुम्ही मगाशी म्हणाले की शासनापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही किंवा काही अधिकारी छातीला वाळू लावून वाळू लावून चुकीचं फिडिंग करतात.
यस,
लोकप्रतिनिधी या संदर्भात काही दोषी आहेत?
माझं म्हणणं की लोकप्रतिनिधी हा तालुका वाऱ्यावर सोडल्या मागच्या पाच वर्ष. त्यांच्या लक्षात येत नाही की सिस्टम त्यांचं ऐकत नाही किंबहुना सिस्टम त्यांच्याशी कनेक्ट नाहीये. दर तीन महिन्याला एक बैठक असते आमदारांची सर्व डिपार्टमेंटला घेऊन. तुम्ही त्यांचा रेकॉर्ड चेक करा, जेवढे काय बिबटचे हल्ले झाले त्यांनी एकही मिटिंग लावली नाही. दर तीन महिन्याला एक मिटिंग लावायची असते सगळ्या समन्वय साधण्यासाठी. मग तुमचं होम डिपार्टमेंट म्हणजे या तालुक्यातल्या चारही पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय, किती हत्या झाल्यात, किती बलात्कार झालेत, किती चोऱ्या झाल्यात, किती दरोडे झालेत, दर तीन महिन्याची बैठक दाखवा. बिबट हल्ले, पिंजरे किती लावलेत, आपल्या उपाययोजना काय असल्या पाहिजेत, आपल्याला काय कमतरता आहे का, विजेच्या बाबतीमध्ये विजेची काय परिस्थिती आहे, आपल्याला काय पद्धतीची लोकांची मागणी आहे, त्यांना सोर्सेस काय आहेत, त्यांची मागणी किती आहेत, त्यांना कृषी पंपाचं काय डिमांड आहे का, लाईटीचा अवेअरनेस आहे का, या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या त्या ज्या ज्या तुम्हाला पाण्याचा विषय असेल म्हणजे आमदार ही अशी खुर्ची आहे, तुम्हाला दर तीन महिन्याला हे सगळ्या डिपार्टमेंटला तुम्हाला सेंट्रलाइज करून त्यांचे सगळे आढावे घ्यावे लागतात, त्यांची जंत्री तुमच्यावर ठेवावी लागते. मागच्या तीन महिन्यापूर्वी आता या तीन महिन्यामध्ये काय त्याच्यामध्ये बदल झालाय का, त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट झाले की नाही, हा बारकावे जोपर्यंत आमदार घेत नाही तोपर्यंत आमदार की त्यांना कळाले नाही असं माझं ठाम मत आहे.
हा टॉवर.